अल्पबचत महिला प्रतिनिधी महासंघातर्फे आज पत्रकार परिषद घेण्यात आली. अनुकंपा योजना पूर्ववत करा, अर्ध्याचे एक टक्का कमिशन करावं, पेन्शन सुरू करावी, महिला प्रतिनिधींचे चार टक्क्यांवरून पाच टक्के कमिशन करावं, पोस्टाच्या नवीन योजना सुरू कराव्यात अशा विविध मागण्यांसाठी तसेच लाखो महिलांना त्यांच्या रोजगारापासून वंचित करणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणास जाब विचारण्यासाठी आणि होत असलेल्या अन्यायाची दखल सरकारनं घ्यावी याकरता सोळा आणि सतरा जून रोजी अयोध्या इथं राष्ट्रीय अधिवेशनात होणार आहे. जास्तीत जास्त महिलांनी यात सहभाग नोंदवावा असं आवाहन अध्यक्ष पी जी कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत केलंय. सन दोन हजार पाच साली सरकारला या पैशाचे व्याज, प्रतिनिधी कमिशन, पोस्टात सर्व्हिसिंगसाठी कमिशन परवडत नाही ही सबब सांगून नवीन एजन्सी बंद, काही योजनावरील कमिशन पूर्ण बंद तर काहींवरील कमिशन कमी तर नव्या योजना प्रतिनिधी विरहित आणल्या. त्यामुळं खास करून महिला प्रतिनिधींना आर्थिक चणचण भासू लागली. सन एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून महाराष्ट्र राज्याची संघटना कार्यरत आहे, पण ती केवळ कागदावरच होती. सन दोन हजार बारापासून अध्यक्ष पी जी कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संचालकांनी बरेच जिल्हे जोडत संघटना आर्थिक रूपानं वाढवण्याबरोबर सतरा जिल्ह्यांना महासंघास जोडत सरकारसोबत लढा चालू ठेवला. त्या दरम्यान गेली सात वर्ष केंद्रानं सर्व राज्य अल्पबचत कार्यालय बंद करत या योजनांची एक प्रकारे ताकद कमी केली. राज्यांनी पण यातील पैसे कर्ज स्वरूपात घेणं बंद केलं. सरकारनं आम्ही प्रतिनिधींना ना घरका ना घाटका केलं. अनुकंपा योजना पूर्ववत करा, अर्ध्या टक्क्याचं एक टक्का कमिशन करावं, पेन्शन सुरू करावी, महिला प्रतिनिधींचे चार टक्क्यांवरून पाच टक्के कमिशन करावं, पोस्टाच्या नवीन योजना सुरू कराव्यात अशा विविध मागण्या करण्यात आल्या. ही सर्व धोरणं प्रतिनिधींविरोधात असल्यानं सन दोन हजार सतरा साली स्थापन झालेली संघटना आज महाराष्ट्र राज्याच्या सल्ल्यानं नावारूपास येत आहे. सरकारचं उदासीन धोरण तर एकीकडे महिला सबलीकरण म्हणत यातील लाखो महिलांना त्यांच्या रोजगारापासून वंचित करणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणास जाब विचारण्यासाठी आणि आमच्यावर होत असलेल्या अन्यायाची दखल सरकारनं घ्यावी याकरता सोळा आणि सतरा जून रोजी अयोध्या इथं होणाऱ्या राष्ट्रीय अधिवेशनात यावर चर्चा होणार आहे. यासाठी महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं अल्पबचत प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. तसंच एक जून रोजी सूर्या हॉल, लकी बाजार, राजारामपुरी, कोल्हापूर इथं राज्य संघटनेचा मेळावा आणि पाच वर्षांची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम अकरा ते पाच या वेळेत आयोजित केला आहे, अशी माहिती महाराष्ट्र महिला प्रधान आणि अल्पबचत प्रतिनिधी महासंघाचे अध्यक्ष पी जी कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या मेळाव्याला अल्पबचत प्रतिनिधींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. पत्रकार परिषदेला संचालक दिनकर शिंदे, सचिव इस्माईल मुल्ला, जिल्हाध्यक्ष सतीश सावर्डेकर, उपाध्यक्ष संयोगिता म्हाळप उपस्थित होते.